नमस्कार सर्वांना, माझे नाव ओवी रागेश पवार आहे. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकते. आज मी इथे माझी कविता सादर करण्यासाठी आली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे प्रदूषण थांबवा. चला आता प्रदूषण थांबवू, गाड्या वाहने कमी करू, सायकलचा आपण वापर करू. चला आता प्रदूषण थांबवू. नळ बंद करायचं विसरू नका, पाणी वाया घालू नका, नदीत घाण फेकू नका, नदी घाण करू नका, कचरा तुम्ही फेकू नका, झाडे तुम्ही कापू नका, निसर्गाला तुम्ही स्वच्छ ठेवा. चला आता प्रदूषण थांबवा. हवेचे प्रदूषण आपण थांबवू, झाडे लावायचे आपण बघू. चला आता प्रदूषण थांबवू. धन्यवाद. इथूनच इथून तिकडे जायचंय.
मी पकडू का?
हं?
मी पकडू का माईक? अच्छा हां.
नाही. आज मी इथे माझं भारुडही सादर करणार आहे. ए सोनाबाई सोनाबाई सोनाबाई, चल चल मायाबत चल. कुठे कुठे कुठे? मी चालले मसनात मरायला. येती मसनात मरायला? अगं मी चालले पंढरपुराला, चल चल चल. बघ बघ बघ, आलं पंढरपूर. इथं आल्यावर चंद्रभागा दिसायला लागली, वारकऱ्यांच्या दिंड्या दिसायला लागल्या आणि विठ्ठलाची सावळ मूर्त दिसायला लागली आणि सकल संतांचं दर्शन मला झालं. हो हो, तुलाच झालं आणि मला नाही झालं. आणि त्यामुळेच मी म्हणती, या या शेजारणीनं कुणी कुणी कुणी, अगं डोचके तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा आणि नाही कुठं मला बसायला जागा. अगं तू काय तुझं बसायचं धरून बसली? तुला हे माहिती का या पंढरपुरामध्ये एवढ्या तुळशीच्या बागा का असतात? नाही माहित. अगं कारण की विठ्ठला तुळस लय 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 आवडती, लय आवडती. आता मला सांग, आपल्या घराच्या बाहेर अंगणात तुळस का असती? वास घ्यायला आणि कशाला? अगं तुळस आपल्याला लय ऑक्सिजन देते आणि मोठमोठ्या आजारातून बाहेरही काढू शकते. आणि त्यामुळेच मी म्हणलं, या या शेजारणीनं कुणी कुणी कुणी, अगं टकले तूच. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. या या चंद्रभागेचं वंगळ पाणी आणि मी नाही पेलं वांगळ वाणी.
अगं या चंद्रभागेचं पाणी गढूळ नाही, गढूळ तुझं मन हाय मन. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन चंगा तो कटोती में गंगा. आता या चंद्रभागेमध्ये कोण आपला हात धुते, तोंड धुते, पाय धुते, माझ्या सगळ्यांना विनंती, चंद्रभागा काय कुठल्याच नदीत हात हात पाय धुवू नका, निर्मली टाकू नका, कचरा फेकू नका, प्लास्टिकची कुठली वस्तू असेल तर ती पण टाकू नका. आणि त्यामुळेच म्हणते, या या शेजारणींना कुणी कुणी कुणी, अगं काय वाले मिशी तोंडे तूच, या या शेजारणीनं बरं ना बरं केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. धन्यवाद.